मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्याच्या आनंदाप्रित्यर्थ स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या मूळ गावी विजय उत्सव साजरा. मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्यानंतर मराठा आरक्षणासाठी आपल्या प्राणांचे पहिले बलिदान देणारे स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या मूळ गावी पाटण तालुक्यातील मंद्रुळकोळे येथे विजयोत्सव साजरा करण्यात आला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या सुनबाई डॉक्टर सौ प्राची नरेंद्र पाटील, युवा नेते रणजित पाटील यांनी अण्णासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. फटाक्यांची आतिषबाजी करत आणि एकमेकांना पेढा भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अण्णासाहेब पाटील अमर रहे, एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापकीय अध्यक्ष, माथाडी कामगारांचा आराध्य दैवत कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी 1982 साली स्वतःच्या जीवाचं बलिदान आपल्या मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत म्हणून त्यांनी बलिदान दिलं होतं. आणि आज दिनांक 27 जानेवारी 2024 ह्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्याला आज कुठंतरी यश मिळालेलं आहे. आज खरोखरीची श्रद्धांजली मराठा समाजाकडून कैलासवासी क्रांतीसूर्य आमदार अण्णासाहेब पाटील यांना आज वाहिली गेलेली आहे. आज त्यांच्या जन्मगावी मंद्रुळ या ठिकाणी आज ह्या सगळ्या गावकऱ्यांच्या आणि समस्त मराठा बांधवांच्या उपस्थितीमध्ये जल्लोष या ठिकाणी साजरा केला गेलेला आहे. मी खरं तर सगळ्या पाटील कुटुंबाकडून, ज्यांनी एक फार मोठं छत्र आमच्या कुटुंबाचं त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून हरपलं, आज या सगळ्यांकडनं मी महाराष्ट्र शासनाचे मनापासून आभार मानते. या लढ्यामध्ये आपले मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांनी जो काही लढा इथं उभा केला आणि त्याला कानाकोपऱ्यातल्या नाही, मी म्हणेन जगभरातल्या मराठा समाजानं जो काही पाठिंबा त्या ठिकाणी अभूतपूर्व असा दर्शवला, त्याबद्दल सगळ्या मराठा बांधवांचं मी इथं मनापासून सगळ्यांचं असं हार्दिक अभिनंदन करते. अरे एक मराठा, मराठा क्रांती मोर्चाचं, कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मराठ्यांचा क्रांती सूर्य कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचा, मराठ्यांचा क्रांती सूर्य कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचा, मनोज जरांगे साहेबांचा.